अण्णा, अण्णा, चालू झाला बघा.
चेक करा.
Button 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 hello करा एकदा. आवाज बिवाज.
गौरव, हे सगळे ठेवून देईन तिकडं आता. सगळेच ओरडत येईन पुन्हा चालू प्रेसला. सगळेच ओरडत येईन पुन्हा. ठेवून दे सगळे.
तिथं लावा ते आज तक बाजू ठेवले.
सगळे ठेवून दे. हे घे, हे सगळे घे. पलीकडून ठेव एखादा. बस.
तुम्हाला दिले जमली का? ऑफिस. गेले गेले. कैलास, कैलास.
अरे आजचं लिंक टाकले. लिंक केली ना, सुरू होती प्रेस. हॅलो, मी म्हटलं लिंक दिलेली आहे, प्रेस सुरू होती. Okay ma'am.
Check करा एकदा.
आज काय झाले? फडणवीस साहेबांकडे एक दोन बाकी या मागण्या दिल्या या त्याच्या अंमलबजावणी करणार आहेत का नाही, हा तर मुद्दा फडणवीस सांगावं. आम्हाला जीव जीवाला लावायची गरज नाही. मी देणार नसेल तर आम्हाला उठायला, आम्हाला वेगळ्या मार्गाने आंदोलन करायचं. आम्हाला अपेक्षा पण नव्हती. ते खरं बोलतो ना, आणि मुख्यमंत्री सांगतो ना, आम्हाला अपेक्षा पण नव्हती, वाटत पण नव्हती आम्हाला बसावं लागेल. हो, हे खरं शब्द सांगतोय मी. आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल हे वाटत सुद्धा नव्हतं. नुसतं
मुख्यमंत्र्यांनी मागण्या पूर्ण कराव्यात.
आम्ही आव्हान जरी केलं, आम्ही उपोषणाला बसताय, तरी आमच्या मागण्या मंजूर होतील असं आम्हाला वाटत होतं. पण घोषणा केली तरी पण झाल्या नाही. आज 4-5 दिवस झाले तरी घोषणा, याचा अर्थ मुख्यमंत्र्याची सरळ भावना आमच्या लक्षात यायला लागली, नियत लक्षात यायला लागली. जास्त बोलण्यापेक्षा आम्हाला बोलायचं नाही आताच. त्यापेक्षा आमचं आज स्पष्ट म्हणण्यात 1-2 घंट्यात का होईना स्पष्ट मुख्यमंत्री सांगून टाका, 8-9 मागण्या देणार आहेत की नाही, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून द्यायला. आम्हाला वाटत पण नव्हतं आम्हाला उपोषण करण्याची वेळ येईल, पण आली, हरकत नाही. वाटत नव्हतं ते आम्हाला उपोषण करावं लागेल म्हणून. पण ठीक आहे, या माध्यमात नियतीतील वगैरे त्यावर मला काय माझं म्हणणं एवढंच आहे की शेकडो पोरं या उपोषणाला बसले, त्यांच्या जीवाचा प्रश्न आहे. जसं मी माझ्या जातीच्या कल्याणासाठी या दोन पावलं मागं पुढं सरकू शकतो, तसं माझ्या जातीसाठीच मी मागं पुढं सरकत असतो हमेशा. माझ्या स्वार्थासाठी कधी मी मागं पुढं सरकत नाही. मी ठाम असतो माझ्या मतात. माझ्या जातीसाठी जर मी 4-2 पावलं मागं पुढं सरकू शकतो, कारण जातीचं कल्याण होईल म्हणून, बाकी काय त्याच्यात आता बेमानी दगाफटका जर होतोय तर मी 5 वर्ष सुखाने सत्ता सुद्धा खाऊ देणार नाही, हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्या. मला ना खरं सांगतो, जास्त बोलायचं नाही. मला एवढंच मुख्यमंत्र्यांना आज विचारायचं आहे, फडणवीस साहेब 2 शब्द सांगून टाका जिकडे तिकडे, तुम्ही आमच्या 8-9 मागण्या त्याची अंमलबजावणी करणार आहेत की नाही, एक तर नाही म्हणून सांगा किंवा हा म्हणून सांगा. म्हणजे आम्हाला आमचं उपोषण सोडायला आम्हाला कोणाला जीव जाळायला नको, कारण कोणाचे 60 बीपी झालेत, कोणाचे 55 झालेत, कोणाचे 70 झालेत.
एखाद्या माझ्या भावंडाचा जीव जायला नको, कारण तुम्ही उलट्या काळजाचे दिसतायत असं वाटायच्या आत, मुख्यमंत्री उलट्या काळजाचा दिसतोय असं वाटायच्या आत दोन शब्द सांगून टाका मुख्यमंत्री. काहीच विचारायचं नाही आम्हाला तुम्हाला, आम्ही नाराज नाहीत, काय नाहीत, काय नाही. एवढंच आमचं आजच्या क्षणाला म्हणणं आहे. कारण तुम्ही उपोषणाला बसू देता, इतक्या लोकांचे हाल होतील असं वाटत नव्हतं, पण ठीक आहे, एक प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेमुळं एक आंदोलन आहे, आंदोलनाच्या भूमिकामुळं ठीक आहे, पण तुमची भूमिका सांगा ना, का सगळे मेल्यावर सांगा आम्हाला.
10 दिवसांनी काय सांगायचे आणि आज काय सांगायचं? तुम्ही आज तुमची भूमिका बोला, डिक्लेअर करा मुख्यमंत्री भूमिका. वेळ काढून तोंड लपवू नका. तुम्हाला सगळ्या गोष्टीला टाईम आहे आणि एवढ्यात मराठ्यांच्या आंदोलनात बोलायला टाईम नाही लागणार. काही म्हणणं नाही, तोंड लपवू नका. स्पष्टपणे म्हणता किंवा संध्याकाळपर्यंत सांगून टाका. तुम्ही जे 7-8-9 मागण्या तिची अंमलबजावणी करणार आहेत की नाही, म्हणजे आम्हाला आमचं उपोषण सोडून द्या आणि दुसरा मार्ग धरा.
करा. आणि तुम्ही जर आज संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगितलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी की मी देतोय तुम्हाला किंवा नाही देत, काय जे सांगायचं सांगा, म्हणजे आम्हाला उपोषण सोडून दुसऱ्या मार्ग करायला. तुमच्यात काही गैरसमज असेल तर सोडून द्या मुख्यमंत्री साहेब. 5 वर्षे सुखानं सांगता तुम्हाला खाऊ देणार नाही, तुम्ही जर माझ्या मराठ्याला सुखाने खाऊ दिला नाही तर, एवढा शब्द सांगतो आणि तुमची संध्याकाळपर्यंत वाट बघतो. तुम्ही आमच्या 8-9 मागण्याबद्दल हा किंवा नाही अंमलबजावणी करणार आहेत का नाही एवढंच पडदिशी सांगावं, म्हणजे आमचे जीव वाचतील लोकांचे. आम्ही आमच्या दुसऱ्या मार्गाने आंदोलन करतो, मग तिथून पुढं तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगतो काय सांगायचं आहे, काय करायचं काय नाही, आम्ही काय करू शकतो मराठी, काय नाही करू शकत. मला मुख्यमंत्र्यांना माझी विनंती की मी विनंती फिनंती करत नाही, पण पहिल्यांदा करायला लागलो. तुम्ही सांगून टाका मराठीच्या 8-9 मागण्या आहेत, तुम्हाला त्या अंमलबजावणी करायची का नाही करायची, परदेशी सांगून मोकळ्यावर तोंड लपू नका. कारण आम्हाला मराठ्याला कळणं गरजेचं आहे. आमचा मारेकरी कोणी, आमचा दुश्मन कोणी, आमचं वाटोळं करायला कोण निघाला. धन्यवाद.
ए ओव्हर का नितेश, ओव्हर का
दादा?
काय आहे का ओव्हर ना?
ओके, ठीक आहे.
ओव्हर ओव्हर चला सगळं टोटल. नितेश, आपलं ते घेऊन टाक, लेपल घेऊन टाक पहिले.
हा.
का घे.
डायरेक्ट.
चला इथली गर्दी कमी करा, चला बरं.
तर हे होते संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील. तर हे होते संघर्ष योद्धे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील. ते त्यांनी सांगितलंय तुमच्या मागण्या एक तर फक्त पूर्ण करा, नाही तर आम्हाला उपोषण सोडायला. रात्रीपर्यंत मागण्या पूर्ण करा, आम्ही योग्य पद्धतीने आंदोलन करू.
करतायत आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी दादांनी सांगितलेलं आहे, उपोषण करतायत. त्यांच्या तब्येत थोडी ती खालावत चाललेली आहे, त्यामुळे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील ते म्हणतात की आज आम्हाला एक एक घाव देऊन तुमचे पाहिजे. खऱ्या अर्थानं तुम्ही उपोषण देत आहात की नाही ते आम्हाला कळणं गरजेचं आहे. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहता?
आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघत आहात ते कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि हे लाईव्ह दृश्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं.
ए हे भाऊ, ते उदय भाऊच्या कॉलरला लावून टाका. ए भैया, हे कॉलरला लावून टाका. दरबर एक मिनिट भाऊ, चालू आहे भाऊ.
बाहेर जातो काय? अरे इथे भरपूर होतं, आता कमी झालं जरा. मला हे नकोच, मी पब बाहेर देऊन येतो, दुसरं लावतो जरा. कुठे जायचं? हे इथं आहे ना, सोबत येऊ का? कोणाला पाठवायचं? भाई त्यांच्यासोबत जातो का? त्यांना बाथरूम आली आहे, जाय बरं घेऊन.
काय ना काय नाही होता, मग चप्पल घेऊन उतारा माणूस.
काय म्हणा मी बरं काढा, थांबा 5 मिनिटं. हे बांधव उपोषण आता 5व्या दिवशी त्यांची तब्येत खालवलेली आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह. त्यांना सलाईन लावलेलं आहे. त्यांची तब्येत अतिशय नाजूक झालेली आहे.
त्याचबरोबर या तरुणांच्या सुद्धा खालावत आहे. उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसामध्ये जर बघितलं तर अनेकांना सलाईन लावावं लागतात, अनेकांनी या ठिकाणी पाण्याचा चहा सुद्धा उपोषण सुरू सध्या अपडेट आपण बघतो आहोत अंतरवाली सराटीतून. अंतरवाली सराटीतलं हे प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम होतंय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. अंतरवाली सराटीतलं हे फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या
ते 70 वर्षाचे बाबा गेले का? होय? गेले कधी? हे जे उपोषणकर्ते आहेत त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. पुढे काय?
काय? हे काय आहे ना? रिकनेक्ट कर, रिकनेक्ट कर, रिकनेक्ट कर.
आला माझ्या ध्यानात.
तुम्ही इकडे बसले तिथे चालू आहे ना.
कोणाचे हात मोडे, कोणाचे पाय मोडे, कोणाचे डोके चक्रम झाले. मग आता अजून कवर करत आम्ही? मग आता यावं ते ना आणि यावं, नाही तर मग सांगा नाही म्हणून. कशाला आणतो बायाचा दादाचा? दादाचा आणतो भाऊ नाही काय ना. इतके लोक आज 200 लोक बसले, 300 लोक बसलेले उपोषणाला, महिला 100 महिला बसलेले, म्हातारे कोणता आमच्यासारखं आम्ही विरोध जमत पण अशा लेकरा बाळावाले बसलेले ना, त्याचं काय? त्याचे कोणी सांभाळायचे लेकरं, संसार, नवरे? आता तरी ते येईना आणि पाहिना.
माझी सरकारला हीच प्रतिक्रिया आहे की सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण की आता दादाची तब्येत खूप खालवायला लागली. तर फडणवीस साहेबांना पण माझी हीच विनंती आहे की तुम्ही जास्त करून इकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर दादाचं उपोषण सोडायचं, म्हणजे त्यांनी मार्गी लावण्याचं काम करावं, कारण की ही अवस्था आम्हाला देखवत नाही. दादाची रात्री पण तब्येत अशी बिघडली होती ना की म्हणजे सगळे बांधवांचा असं म्हणजे सगळे जमा झाले, बघितलं की त्यांनी म्हणजे अवस्था म्हणजे बघण्यासारखीच नव्हती. तर सरकारने ह्याची दखल घ्यावी की आपण एक दिवस उपाशी राहू शकत नाही, पण तो बिचारा घरावर तुळशी पात्र ठेवून समाजासाठी लढतोय आणि आम्हाला ह्यांच्यापेक्षा दुसरा कोणता म्हणजे आमच्यासाठी कोण लढू शकणार नाही आणि उभा राहू शकणार नाही, कारण की असा हिरा भेटायला कितीतरी वर्षाचा कालावधी, 100 वर्ष गेले तरी चालेल, पण असा हिरा आम्हाला भेटणार नाही. त्याच्यामुळं की सरकारनं दखल घ्यावी.
काही जणांचं म्हणणं आहे मनोज जरांगे यांचं उपोषण जे आहे ते लवकर
मी नाव घेऊन सांगते ना, ही प्रसाद लाड. आता त्याला मी त्याच्या भाषेत उत्तर दिलंय, पण तरी पण मी आणखीन व्यवस्थित आमच्या संस्कृत म्हणजे संस्कार जे आहेत ना त्या भाषेत बोलते की प्रसाद लाड, तुला जर तसं वाटत असेल ना नौटंकी तर तू ये, म्हातारे आजोबा आहेत त्यांच्या कुरदुडाला तुझ्या कुरदुडा कच्चिम लावू, आपण सोलनं बांधू, दाव्यानं बांधू आणि तुला इथं बसू. फक्त तुझ्यात जर हिंमत असेल ना तर एक 4 ते 2 दिवस फक्त उपोषण करून दाखव. दादाची तर बराबरी तो करू शकत नाही हो, फक्त 2 दिवस तू इथं उपोषण करून दाखव आणि मग तुला कळेल की बाबा उपोषण म्हणजे काय, का नौटंकी चालू आहे. बस आम्हाला फक्त एवढं सांगायचं की जेणेकरून आमच्या दादाचा जीव खूप तर पडायला लागलाय, असं पाण्यातून मासा जसा काढल्याच्या नंतर तर पडते ना तसा दादाचा जीव व्हायला लागलाय. तर लवकरात लवकर सरकारनं ह्याची दखल घ्यावी आणि आरक्षण द्यावं आणि हिचा विषय जागेवर थांबवावा.
पंकजा मुंडे 2 दिवसापूर्वी जालन्याच्या दौऱ्यावरती, सध्या जालन्याच्या पालकमंत्री मात्र 5 दिवस झाले उपोषणाला अद्याप या ठिकाणी आलेले नाही आणि मनोज जरांगे पाटील यांच्या तुमच्यासारखं असं तुम्ही त्यांच्या भेटीसाठी असं ते म्हणतात.
नाही, त्यांनी जर यायचं असेल तर त्यांना म्हणजे काय हरकत नाही, यावं, त्यांनी भेटून जावं. आमचे कुणालाच ना नाही, कोणी आले सगळे म्हणजे इथे येतात की समाज बांधव म्हणून येतात, त्यांनी बी आले दादाचं सांत्वन करून गेले तरी काय हरकत नाही. जसं आम्ही आहोत तसं आम्ही त्यांना पण म्हणजे वा वा म्हणून जरी आले तरी आम्हाला सपोर्ट करावा. आम्ही जातीभेद करत नाही, आम्ही सगळ्या सोबत एक समानताने चालतो.
अजून देखील उपोषणकर्ते जे आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल?
आज पाचवा दिवस आहे भाऊंचा उपाशी राहण्याचा. रात्री दादांना खूप त्रास झालेला आहे. आज फडणवीस सरकारला माझी इथून कळकळीची नम्र विनंती आहे की आम्हाला 2 तासामध्ये, एका दिवसामध्ये काय जो द्यायचा आहे तो निर्णय द्या. आता सुद्धा दादांची बाईट झाली तर त्याच्यामध्ये दादा अक्षरशः त्यांचा आवाज बाहेर निघत नाही आणि आवाज बाहेर न निघता सुद्धा ते थोड्या बारक्या आवाजात सांगतात की तुम्ही आम्हाला द्यायचंय किंवा नाही, किंवा आम्हाला रस्त्यावर उतरायचंय का नाही उतरायचंय, किंवा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन करायचंय, हे पण आम्हाला ठरवलं पाहिजे. आणि फडणवीस सरकारला इथून माझा एक दुसराही एक इशारा आहे की इथून पुढे जे आंदोलन चालतंय तर ते महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचे आंदोलन चालतील. त्याच्या आधी तुम्ही आपल्या गोडी गुलाबी 2 शब्दामध्ये येस किंवा नो सांगा ना.
आमचा
अजून देखील आपल्यासोबत उपोषक आहेत.
त्यांना पण घ्यायचं.
काय सांगणार, उपोषणामध्ये सहभागी झाले, उपोषणाचा पाचवा दिवस.
मीराताई चला.
आजचा पाचवा दिवस आहे.
मीराताई, मीराताई,
महाराष्ट्र शासन, आदरणीय देवेंद्र फडणवीस भाऊ,
मीराताई,
ते म्हणत थांबा जरासं. थांबा म्हणत जरासं.
मुख्यमंत्री साहेब यांनी कुठलीच भूमिका घेतलेली नाही.
आम्हीच आहेत तुम्हाला पण.
आतापर्यंत मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत खालावली. तुम्ही बघता हे सगळे मावळे उपोषणला बसलेले आहेत, माता भगिनी बसलेल्या आहेत. त्याची दखल घेणे ही अत्यंत काळाची गरज आहे. देवेंद्र फडणवीस भाऊवर आमचा मराठा समाजाचा अख्खा महाराष्ट्रातला विश्वास आहे की आम्हाला वाटलं होतं मनोज दादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या होत्या त्या नक्कीच देवेंद्र भाऊ पूर्ण करतील. पण देवेंद्र भाऊ काना डोळा मराठा समाजाकडे का करत आहे हे आम्हाला इथं म्हणावं लागेल. कारण मनोज दादा जरांगे पाटील यांची रात्री जी जीभ असते ती टाळूला अडकली होती, टाळूवर चिटकली होती. कारण आज 5 दिवस झालं पाणी नाही, अन्नाचा कण नाही पोटामध्ये. कदाचित मनोज दादाला रात्री जर काही झालं असतं तर अख्खा महाराष्ट्र पेटला असता. हे सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घ्यावी, कारण ती वेळ येऊ नये. रस्त्यावर उतरायला आम्ही तयार आहेत सगळे महाराष्ट्रातले मराठा मावळे, संपूर्ण समाज, पण ते आम्हाला करायचं नाही. कारण आम्हाला मनोज दादा जरांगे पाटलांचा आणखी आदेश नाही. आम्ही आणखीन पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांच्याच आदेशाची वाट म्हणजे पालनाची वाट पाहतो की आमच्या ज्या मागण्या आहेत मनोज दादांच्या त्या आजपर्यंत आमच्या ऐकण्यात येईल, आम्हाला आनंदाची बातमी मिळेल. आणखीन पण वेळ आहे 5 पर्यंत मुख्यमंत्र्यांनी
पाटलांनी आवाहन केलेलं आहे की आरक्षण द्यायचं की नाही ते एका शब्दात सांगून टाका, अन्यथा आम्ही दुसरा मार्ग शोधू.
हो हो हा
कोणता मार्ग असू शकतो मराठ्यांचा?
मार्ग हवा. दादा जे ठरवतील मनोज दादा तो आमचा मार्ग असेल. दादाच्या आम्ही पुढे जात नाही, कारण दादांच्या अभ्यासू असतो तो मार्ग आणि अभ्यासानेच आतापर्यंत मराठ्यांना सगळ्यांना लढायचं शिकवलं. कुणी आम्ही हातामध्ये आणखीन कायदा घेतला नाही. आता आम्ही कायदा घेऊ शकतो हातामध्ये, पण मनोज दादांचा आदेश आल्यानंतरच त्यांच्या आदेशाची वाट आम्ही पण मराठे पाहतो. कारण आम्ही माता माऊल्या का आंदोलन करणार होतो, पण मनोज दादाचा आदेश आला, आम्ही शांत बसलो. कारण आमचा विश्वास आहे देवेंद्र फडणवीस साहेब 5 वाजेपर्यंत आज नक्कीच काहीतरी घोषणा करतील आणि मनोज दादांच्या ज्या मागण्या पूर्ण करतील ही माझी अपेक्षा आहे. आणि अपेक्षा म्हणण्यापेक्षा माझी खात्रीच आहे मागण्या पूर्ण.
गतवर्षी मुंबईला मोर्चा काढला होता, त्यात देखील सगळे
हो हो.
5 झाले आम्हाला उपोषणाला बसलेला भेटीसाठी कोणी आले नाही, राजकीय नेते आलेले आहेत.
नाही.
लोकसभेच्या पूर्वी जर पाहिलं गेलं तर प्रत्येक नेता जरांगे पाटलांकडे आला मतं घेण्याचा भाग
इकडे मला मला स्टेबल नाही जमत ना.
टाळल्यासारखं वाटतं.
हो, बिलकुल टाळल्यासारखं वाटतं, कारण लोकसभा झाली, विधानसभा झाली, स्वतः राजकीय लोक मतदानासाठी आमच्या मनोजदादाकडे आले हे सिद्ध झालेलं आहे आणि सिद्ध आम्ही करत आहोत. कारण आतापर्यंत जी मागणी होती मनोजदादाची ती कुठलीच पूर्ण झालेली नाही.
माझ्याकडे आहे ना?
त्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा कळकळीची मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की आमच्या मागण्या आज पाच पूर्ण करा, हीच आमची विनंती.
येऊ तिथं बाजूला.
जय शिवराय.
जशी
आणि आम्ही लढा लढतोय, पण आरक्षण घेतल्याशिवाय तर माघार नाही.
उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि काय या सरकारला लवकर सुटावं असंही या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिवराज जाधव सध्या मानवतवरून पाहत आहे. विठ्ठलजी सध्या हे सुद्धा लाईव्ह पाहत आहेत. रमेश पतंगे हिंगोलीवरून, भूमवरून, चलो मुंबई अशा अनेक ठिकाणावरून सुद्धा बांधवांच्या आपल्या कमेंट येत आहेत.
येऊन मला नकोय. दुसरा.
दीपक काकडे बोरगाव मठ या ठिकाणावरून सध्या ते लाईव्ह पाहत आहे. आपलं योगदान लक्षात राहील अशी ही दादा उभे यांची कमेंट आलेली, त्यांचे धन्यवाद आहे. आपल्या सर्वांच्या या ज्या कमेंट आहेत सध्या.